अनेक संघर्ष, अनेक लढाया झाल्या आणि त्याच्यातून पराक्रमाने, शौर्याने आणि धैर्याने जे आजपर्यंत आपण मिळवलं, जे पूर्वजांनी आपल्या पदरात टाकलं, ते राखणं हे आपलं कर्तव्य आहे. 3 एप्रिल 1680 काय होतं त्या दिवशी? 3 एप्रिल 1680 साली छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं. गेले राजे शिवाजी, हळहळ उठली हिंद भूमी सारी, सह्याद्री सिंह गेला, ढळढळ रडली हिंदभू शोककाळी. रयतेचे राजे गेले, अवघ्या 50 वर्षामध्ये गेले. जनता हडबडली, हळहळली. ज्या राजाने आपली आया बहिणींची इज्जत अब्रू काय असते ती आपल्याला शिकवली, ज्या राजाने ही मातृभूमीचं महत्त्व आपल्याला शिकवलं, असा राजा आपला 3 एप्रिल 1680 साली आपल्यातून निघून गेले. आणि एकीकडे या संपूर्ण भारतवर्षामध्ये ह्या हिंद प्रांतावरती शोककळा पसरली असताना दुसरीकडे मात्र औरंगजेब असं सांगत होता की आता हिंदूंचा राजा हा मरण पावलेला आहे, त्याच्यामुळे हिंदूंचं राज्य हे आता संपणार. कारण तशी परंपराच आपल्याकडे होती. 12व्या शतकामध्ये पृथ्वीराज चौहान नावाच्या रजपूत राजाचं राज्य हे दिल्लीवरती होतं आणि त्याच्यावरती स्वारी झाली मोहम्मद घुरीची. पृथ्वीराज मारला गेला, सैन्य पळालं, राज्य बुडालं, पुन्हा उभंच राहिलं नाही. त्याच्यानंतर आपल्याला देवगिरीचा राजा, राजा कृष्णराय, अल्लाउद्दीन खिलजीची त्याच्यावरती स्वारी झाली. राजा मारला गेला, सैन्य पळालं, राज्य बुडालं, पुन्हा कधी देवगिरीचं राज्य झालंच नाही. त्याच्यानंतर दक्षिणेमध्ये विजयनगरचा राजा हरिहर आणि बुक्कराय या दोन शूरवीर पोरांनी तिथे एक हिंदू साम्राज्य स्थापन केलं आणि हे मोठं वैभवशाली साम्राज्य स्थापन केलं. त्याच्यावरती देखील आक्रमण झालं, पाच पाच बादशहांनी आक्रमण केलं आणि ते राज्य संपवून टाकलं. आणि त्याच्यानंतर 750 वर्षानंतर म्हणजे 12व्या शतकापासून 16व्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा नावाने एक सूर्य आपल्याकडे उगवला आणि त्यांनी स्वराज्य स्थापन केलं आणि 3 एप्रिल 1680 साली निधन पावले महाराज. त्याच्यानंतर प्रत्येकाला असं वाटत होतं की हे राज्य संपणार, परंतु संभाजी महाराजांनी पुढील 9 वर्ष जो निकराचा लढा दिला तो आपणा सर्वांनाच माहिती आहे. 9 वर्ष सळो की पळो करून सोडलं होतं. 7 लाखाचं सैन्य घेऊन औरंगजेब उतरला होता. हा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य गिळण्यासाठी उतरला होता. 7.5 लाखाचं सैन्य घेऊन उतरला होता. आज आपला गाव देखील गिळण्यासाठी MIDCचा राक्षस उतरलाय. आपण सज्ज आहोत का लढण्यासाठी?
मला तर वाटतं नाही, अजूनही आपण सज्ज झालेलो नाही. आणि तशाही परिस्थितीमध्ये 9 वर्ष पुढची म्हणजे 1680 ते 1689 पर्यंत छत्रपती संभाजी महाराजांनी निकराचा लढा देऊन ते 7 लाखामधले सैन्य जवळपास निम्म करून टाकलं होतं. जवळपास 3.5 लाखावरती ते सैन्य येऊन पोहोचलं होतं. आणि त्याच्यानंतर फंद फितुरीने छत्रपती संभाजी महाराजांचा जे काय पकडले गेले आणि जो हलाल करून जो मृत्यू पावले, म्हणजे मृत्यू त्यांना दिला, मृत्यूदंडाची शिक्षा औरंगजेबाने. त्याच्यानंतर काय, त्याच्यानंतर स्वराज्याची राजधानी धोक्यात आली, राजपरिवार धोक्यात आला, अटक केली गेली, तरी देखील महाराष्ट्र लढत राहिला. छत्रपती राजाराम राजे हे पुढचे 10 वर्ष पुन्हा लढले आणि आपल्याला जिंजीला जाऊन हे स्वराज्याचा कारभार इकडे चालू होता. आणि त्यांच्यासोबत धनाजी आणि संताजी, तुम्हाला माहितीच असेल, औरंगजेबाचं जे निम्म सैन्य होतं त्याची वाट लावण्याचं जे काम केलं असेल आणि स्वराज्याची गादी म्हणजे राजा नसताना, राज सिंहासन नसताना आपला हा महाराष्ट्र लढत होता. छत्रपती शिवाजी महाराज गेल्याच्या नंतर पुढची 27 वर्ष आपण लढलो. आपण त्यांचेच वारसदार आहोत ना. आपण जर त्यांचे वारसदार असू, याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपला जर जन्म झाला असेल, मग आपण मला असा प्रश्न विचारायचा आपल्याला, आपण इतके हतबल का आहोत? ती लढाई जर अस्तित्वाची होती, ही लढाई देखील अस्तित्वाची आहे. का आपण कमी पडतोय? आज जर आपल्या गावावरती गाढवाचा नांगर फिरवण्याचं काम जर कोणी करत असेल तरी पण आपण शांत राहायचं का? आपल्या गावावरती म्हणजे आपल्याकडे तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आपल्या या संघटनेमधील एका सदस्याच्या लग्नासाठी आहे ना, लग्नाच्या काही 2-3 दिवसासाठी त्याचे मित्र आपल्या गावामध्ये आले होते. मला वाटतं 3 ते 4 दिवस त्यांचं वास्तव्य आपल्या गावामध्ये होतं. त्या 3 ते 4 दिवसामध्ये आपला गाव त्यांना इतका आवडलंय ना, आणि त्यांनी त्यांची आपल्या गावाबद्दल जी काही तळमळ आहे ना ती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. इतका देखणा गाव आपला आहे, त्याचं इतकं सौंदर्य आहे, पण त्याचं महत्व मला असं वाटतं आपल्याला अजूनही कळलेलं नाही. आपला गाव हा कोकणामध्ये अशा दऱ्याखोऱ्यांमध्ये वसलेला आहे. आणि मी मागच्या सभेमध्ये पण बोललो की एखादा गाव वसवण्यासाठी शेकडो वर्षांची मेहनत असते. ही संपूर्ण व्यवस्था, ही गावची संपूर्ण व्यवस्था, यंत्रणा ही काय अशीच बनत नाही. ती बनण्यासाठी अनेकांचं योगदान असतं. अनेकांनी तिथे योगदान दिलंय, म्हणून आज आपल्याला जो गाव दिसतोय तो आज आपल्याला दिसतोय.